20,000 रुपये दिले.
शासन आपल्या दारी. चला घ्या प्रस्ताव.
तर सभापती महोदय, मला संरक्षण द्या मंत्र्यांकडून.
तुम्ही बोला काय. चुकीचं पटलावरून काढून टाका.
सभापती महोदय, या ठिकाणी सत्तारूढ पक्षाच्या असलेल्या 260च्या चर्चेमध्ये भाग घेताना मी मगाशी बरेच मुद्दे उपस्थित केले. मला उत्तराची अपेक्षा आहे. खरं म्हटलं तर मी बघितलं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा राज्याच्या सीमेवर बांधणे, छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघ नखे राज्यात आणणे अशा प्रकारचा उल्लेख केला गेला. खरं म्हटलं तर सुधीर भाऊ इथं नाहीये. सुधीर भाऊ, माझी विनंती आहे सभागृहातून सभापती महोदय आपल्याला की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं आश्वासन आणि भूमिपूजन या देशाचे पंतप्रधान, जलपूजन या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं होतं. गेले 5-7 वर्ष झाल्यानंतर अद्यापही तो असलेला अश्वारूढ स्मारक आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं उभं राहिलं नाही.
आहे कोर्टात.
ते बाजूला राहिलं, परंतु नवीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याच्या सीमेवर पुतळा उभा करण्याचं धोरण जाहीर केला याचा गौरव इथं केला जातोय. मला दुर्दैव असं आहे की आपण ही जबाबदारी आता सुधीर भाऊंकडे द्यावी. वाघ नका आणण्यासाठी त्यांनी जी धडपड केली ना, तशी धडपड ते त्यांच्याकडे ही जर जबाबदारी दिली स्मारक उभी करण्याची अरबी समुद्रातली, तर 100% ते करू शकतात. बाकीचं कोण काय तिथं लक्ष देत नाही असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. पण मला वाटतं की एखाद्या कामामध्ये या ठिकाणी खरोखर करायचं असेल, कदाचित त्यामध्ये वेगळं राजकारण असू शकतं, सरकार त्याचा खुलासा करणार नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जगातल्या सर्वात मोठं स्मारक व्हावं ही महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा असताना ते होऊ नये अशी कोणाची मुद्दाम त्या ठिकाणी मनातली मनीषा आहे का, याचा खुलासा सुद्धा सरकारने करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी मगाशी प्रवीण दरेकर सांगितलं की सुधीर भाऊंकडे ही जबाबदारी द्यावी, खरोखर करायचं असेल तर. ते वाघ नका आणण्यासाठी एवढी त्यांनी जाहिरात केली आणि त्यांच्याकडे खातं पण तसंच येतं, वन खातं येतं, आणि वाघाच्या बाबतीमध्ये त्यांचं एवढं प्रेम दांडकं आहे, तर शिवाजी महाराजांची वाघनखं सुद्धा ते आणायला गेलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, आम्हाला सातारला पण सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं या ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत आम्ही आणण्याच्या बाबतीमधला निर्णय घेऊ. आणि हे करत असताना मगाशी उपमुख्यमंत्र्यांनी
आता मला असं वाटतं की काँग्रेसला संधी द्यावी.
राज्य सरकारच्या बऱ्याच धोरणाचा उल्लेख इथं केला.
राष्ट्रवादी.
मी खरं म्हटलं तर रोजगार मेळाव्याचा इथं उल्लेख झाला.
काँग्रेस.
मी आणि सचिन भाऊ बोलत होतो. रोजगार मेळाव्याच्या बाबतीमध्ये उल्लेख करत असताना दुर्दैवाने सांगावा लागतो की आपण जेवढे रोजगार मेळावे निवडणुकीच्या अगोदर त्याचा फार मोठी जाहिरात करून केले, परंतु त्यातले किती लोक नोकरीसाठी गेले याचा खुलासा करणं गरजेचं आहे. आणि हे गेल्यानंतर ते तिथे टिकले का? का कंपन्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये अप्रेंटिसशिपमध्ये त्यांना अपॉइंटमेंट केली, कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये अपॉइंटमेंट केली, याचा खुलासा होणं गरजेचं होतं. परंतु फक्त आकडेवारी सांगितली गेली की अशा प्रकारचं केलं गेलं. मगाशी सांगितलं की परीक्षेमध्ये गैरव्यवहार होत नाही, आम्ही त्यासाठी कडक पावलं उचललेली आहेत. खरं तर म्हटलं तर त्याचे नीट परीक्षेचे असलेले धागेदोरे आता लातूर, बीड वगैरे ह्या सर्व परिसरामध्ये यायला लागले. मी विनंती करणार आहे सरकारला की नीट परीक्षेच्या बाबतीमध्ये तामिळनाडूने ज्याप्रमाणे धोरण घेतलेलं आहे तसं नीट परीक्षेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याने सुद्धा स्वतंत्र धोरण घ्यावं. केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली न राहता या परीक्षेचा स्वतंत्र जर महाराष्ट्राने निर्णय घेतला तर महाराष्ट्रातले चांगल्या प्रकारचे या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र अग्रेसर जाईल. कारण देशाच्या या असलेल्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रयत्न झाला की दुर्दैवाने महाराष्ट्राचे विद्यार्थी मागे राहतात का काय, म्हणून बुद्धिमत्तेला जर त्या ठिकाणी चालना द्यायची असेल तर त्या ठिकाणी तो निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि हे मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं म्हटलं तर सरकार फार चांगल्या पद्धतीने चाललं असा गवगवा केला जातो. जे कटापूर योजने, धोम वाई वगैरे पाणी, कोयनेतलं पाणी इतरत्र वळवावं अशा प्रकारची मध्यंतरी मराठवाड्याला न्यावं अशा प्रकारची पण चर्चा झाली. माझी विनंती आहे की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा साताऱ्यातली काही तालुके असे आहेत की अजूनही त्यामध्ये टंचाई आहे. मग ते पाणी ज्यावेळेला कृष्णा लवादाचा निर्णय झाला, 86 TMC पाणी आपल्याला या महाराष्ट्रातल्या असलेल्या कोयनेचं आणि कृष्णाचं अडवण्याच्या बाबतीमधली भूमिका मिळाली, अधिकार मिळाला. आंध्र आणि तेलंगणाच्या वादामध्ये परत ते सुप्रीम कोर्टात गेलेलं असताना सरकारने त्याचा निर्णय घेऊन हे पाणी वाटप करत असताना साताऱ्याला राहिलेल्या तालुक्याला पहिलं प्राधान्य देणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने निर्णय घेणं गरजेचं आहे. म्हणून कारण आता हल्ली पाण्यावरून मागच्या वेळेला दुष्काळाच्या वेळेला फार मोठा वाद झाला, काही योजनेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या आणि रोजगार मेळाव्याच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतले पाहिजेत की तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या आणि कॉन्ट्रॅक्ट ही मिळाली पाहिजे. अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला तर त्या जिल्ह्यातली लोक दुसरीकडे नोकरीला जाण्याच्या संदर्भातली त्यांना गरज लागणार नाही. राज्याच्या बाहेरचे लोक इथं नोकरीला येतात, स्वस्तात मिळतात, म्हणून आपल्या इथल्या लोकांना उद्योग उभे राहतात, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्या बाबतीमध्ये पॉलिसी डिसिजन घेऊन आपण निर्णय घेतला पाहिजे. कामगार संघटना किंवा काही लोकांनी मागणी केली की सांगतात मग उद्योग निघून जातात. माझी विनंती आहे, उद्योग आपण ज्यावेळेला आणतो, आपण मगाशी आकडेवारी बाई फार मोठी सांगितली, इतके उद्योग आले, इतके उद्योग आले.
सुरतला डायमंड बाजार गेला नाही असं नाही, पण तिथली वातावरण इतक्या फॅसिलिटी दिल्यानंतर सुद्धा तिथल्या लोकांना ते तिथे सूट झाल्यामुळे ते परत आले. गुजरातनी नेलं आणि आता सुद्धा गुजरात 6व्या क्रमांकावर महाराष्ट्राच्या पुढे 5व्या क्रमांकावर गेला. तुम्ही काम केलं नाही याच्याबद्दल असं मी काम केलं किंवा नाही केलं याच्यावर आरोप करणार नाही, मग काही त्रुटी असतील त्याचा उल्लेख निश्चितपणाने करणं गरजेचं आहे. आणि सुरतला फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्घाटन झालं, इथली लोक गेली, वस्तुस्थिती आहे, परंतु तिथली असलेली व्यवसायीकरणाची जी पोषक वातावरण होतं, काही झालं देशामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं सरकारने काही करू न करू, पण हा महाराष्ट्र असा आहे, मुंबई आंतरराष्ट्रीय स्तरावरचं जे शहर आहे त्याला कुठल्याही प्रकारची तोड होऊ शकत नाही. आणि त्यामुळे जगातले सगळे उद्योग या महाराष्ट्रामध्ये येण्याच्या बाबतीमधली भूमिका निश्चितपणे सगळे उद्योग धंदे घेत आहेत. फक्त त्यात भूमिपुत्रांना आणि लोकांना नोकऱ्या मिळण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्यावा अशा प्रकारची एक विनंती करतो. त्या विनंती करत असताना आपण बऱ्याच ठिकाणी आपण पार श्रीनगरला सुद्धा आता महाराष्ट्र भवन बांधताय, त्याच्यानंतर मला वाटतं अयोध्येला बांधताय. पहिलं महाराष्ट्रात बांधा ना साहेब. सिडकोच्या इथं मुंबई नवी मुंबईला आम्ही होतो त्यावेळेला, आम्ही मागणी केली होती, अजितदादा होते, त्यांनी सांगितलं बजेटमध्ये की आम्ही तरतूद करतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ते तर रमेश पाटील इथं आमचे आहेत, आपली जागा उपलब्ध आहे, तिथं कर्नाटक भवन आहे, आंध्र भवन आहे, सगळे भवन आहेत. आता आपल्याकडे सिडकोची जागा कमी पडते म्हणून आपण सिडकोची जागा वाढवून बाजूची घेतली होती आणि त्या जागेमध्ये महाराष्ट्र सदन मंजूर झालं अशा प्रकारचं सांगितलं गेलं होतं, टेंडर प्रक्रिया झाली असं सांगितलं गेलं, अजून त्याची वीज सुद्धा हलली नाही. याच्या बाबतीमधलं दुर्दैव आहे. पहिलं आपल्याकडचं सरळ करा, मग इतर राज्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे मागणी आहे तिथे पूर्तता करण्याच्या ऐवजी आपण उगाच श्रेयवादासाठी इतक्या लांब जायचं, मग आम्ही जम्मू काश्मीरला त्या ठिकाणी जागा घेतली का नाही, अयोध्येला जागा घेतली का नाही. राजकारणासाठी श्रेयवाद घेण्यापेक्षा लोकांना आणि विद्यार्थ्यांना आवश्यक असलेल्या या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं होतं आणि तशा प्रकारचा निर्णय झाला नाही हे सुद्धा मला दुर्दैवाने सांगावं लागतं. माझ्याकडे आत्ताच एक पत्र होतं, मी खरं म्हटलं तर हे विषय मांडायला औचित्य सांगितलं होतं. आपल्याकडे संस्कृती आहे, आपण आधुनिकतेकडचा स्वीकार करतोय. हळूहळू हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे हे सिद्ध करण्याची परिस्थिती लोकसभेच्या निवडणुकीला भाई लोकांनी दाखवून दिली. तुम्ही त्याच विचाराचे आहात. परंतु आज जर बघितलं, मी केंद्रातल्या राहुल गांधींच्या भाषणावर बोलणार नाही, परंतु हळूहळू देशातली जी परिस्थिती बिघडायला लागली ती आता राज्यात होते का अशा प्रकारची परिस्थिती 100% होते असं चित्र निर्माण होत आहे. आता कालच मी बघितलं जरांगे पाटलांच्या असलेल्या सगळीकडे ड्रोननी टेळणी केली जाते.
अरे तुम्हीच ग्वाही देता, तुम्हीच आश्वासन देता, मग तिथे ओबीसीचे नेते, मराठ्यांचे नेते यांचा वाद होतो. उद्या त्याची चर्चा वेगळ्या पद्धतीने आम्ही करणार आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मगाशी त्यांनी जे उल्लेख केला शंभूराजे देसाईंनी, त्याच्यावर कपिल पाटलांनी एक मुद्दा चांगला मांडला होता. जर आपण बघितलं असेल तर या आरक्षणाच्या मग धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बिहारच्या असलेल्या याला निर्णयाला सुप्रीम कोर्टाने रद्द जर केला असेल तर आम्ही वेगळं 10% काहीतरी वेगळं केलं हे दाखवण्याचा प्रयत्न करून निदान त्या समाजाला फसवण्याचं काम कोणाला करू नये, याच्या उद्या आम्ही चर्चा करू. पण मला प्रवीणजी एक सांगावं लागतं, आपला हा महाराष्ट्र हा आधुनिकतेचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आचार्य महाविद्यालयामध्ये आता हिजाबला बंदी होती, ती केली, परंतु आता तिथल्या विद्यार्थ्यांना म्हणजे काय, कोर्टात गेले विद्यार्थी, कोर्टात गेल्यानंतर त्या कोर्टाने ती मान्य केली, ड्रेस कोड म्हणून कोर्टाने मान्य केला, परंतु ते करत असताना आता जीन्स पॅन्ट घालायची नाही, शर्ट घालायचे नाही, टी शर्ट घालायचं नाही, हा कुठला नियम आला? आणि जर अशा प्रकारे एक एक कसं आहे प्रवीण, आपण आहे ना नेते बनण्यासाठी कुर्ता पायजमा येतो, बरेच लोक शर्ट पॅन्टवर जाऊन तरुण वाटण्याचा प्रयत्न करतात. राहुल गांधी सुद्धा एक आता आयडॉल आहे. त्यामुळे लोकांनी आता काल आम्ही घोषणा देत होतो, आता त्याच्यावर राजकारण मला बोलायचं नाही, नाहीतर एकच माणूस भारी पडला आता ते जाऊन द्या, त्याच्यावर मी बोलत नाही. पण तुम्हाला भाई, तुम्हाला हे मान्य आहे का मला सांगा?
प्रस्तावावर बोला, प्रस्तावावर बोला सन्माननीय शिंदे साहेब, प्रस्तावावर बोला.
मला एकच मी प्रस्तावावरच येतो, मला त्यांनी बोललं म्हणून मी बोललो. राहुल गांधी टी शर्टवर जातात, त्यांनी उल्लेख केला आणि मला वाटतं की हा मग मी चांगलं बोललो ना.
नाही, तुम्ही माझ्याकडेच पहा, ते तुमचे आयडॉल आहेत, सर्वांचे आयडॉल.
त्यामुळे 4,500 किलोमीटर तो ज्यावेळेला राहुल गांधी जात होते ना तेव्हा ते टी शर्टवरच होते.
नाही, त्यांचं अभिनंदन, पण आपण प्रस्तावावर बोलूया. त्यांचं अभिनंदन,
तर माझं म्हणणं असं आहे, मगाशी उपमुख्यमंत्री
त्यांचं इतके किलोमीटर चालले ते त्यांचं.
त्या आमच्या मताशी सहमत आहे, ते त्या विचाराशी सहमत आहे, पण काय होतात नाईलाज आहे त्यांचा. अमोल मिटकरीची मी भाषण आणि लेक्चर ऐकायचो आणि इतका माणूस पुरोगामी विचाराने धडाधड बोलायचा. शिवचरित्र काय हे अमोल मिटकरींनी सांगायचं, हल्ली नाईलाज होतो. त्यांना सभापतींना सांगावं होतं, सभापती महोदय मला तुम्ही बोलून देत नाही. मी बोललो कुठल्या विषयावर बोलणार? नाही शेतकऱ्यांच्या विषयावर बोलणार. बोला बाकीच्या विषयावर मला बोलता येत नाही. ही त्यांची परिस्थिती आहे. असो, माझी विनंती अशी आहे सभापती महोदय की अशा प्रकारचे जर अशा प्रकारचे निर्णय होत असतील तर कारवाई करणं गरजेचं आहे. ताबडतोब अशा असलेल्या परिस्थितीला आळा घालणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून गृहमंत्र्यांना विनंती करणार आहे, शिक्षण मंत्र्यांना विनंती करणार आहे की कोणत्याही परिस्थितीत अशा प्रकारचा आदेश जर कोणी काढला असेल तर तिथल्या असलेल्या मुला मुलींच्या स्वातंत्र्यात, एका बाजूला तुम्ही लाडली बहिणा म्हणून सांगितलं, लाडली बहिणाची योजना तुम्ही सांगता आणि मुलींना हे अशा प्रकारची बंधनं घालायची.
मग काही लोकांना शंका येते की तुमच्या याच्यामध्ये मग आता तो मनुवाद येतो का काय, पाठ्यशाळेमध्ये आणि पुस्तकामध्ये अजून कुठले कुठले विषय येत आहेत का काय. म्हणून माझं म्हणणं असं आहे की या गोष्टीची शंका होऊ नये, म्हणून पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आणि हे धाडस कधी वाढलं की 2 वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं सरकार बनवून ज्या पद्धतीने लोकशाहीचा खून झाला त्या पद्धतीने हे सरकार आणण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून आपली सत्ता टिकवण्यासाठी पाहिजे त्या प्रकारे त्यांनी प्रयत्न केला. आणि ज्यावेळेला कळलं की आता हे होत नाही, म्हणून प्रवीण दरेकर आपण सर्वांना हा प्रस्ताव असा आणावा लागला की आम्ही विकासाचा आयडॉल घेऊन आलेलो आहे, पण उशीर झालाय. आता तुम्ही जाहीर केल्यानंतर 2 महिन्यात लगेच निवडणुकीचा आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा किती होईल. आणि मग आमचं सरकार आल्यावर बघ, राहुल गांधींनी खरं केंद्र सरकारच्या माध्यमातून निवडणुकीच्या वेळेला फार मोठ्या चांगल्या प्रकारे जाहीरनामा दिला होता. तो जाहीरनामा अंमलबजावणी जर झाला असता, मी बघितला मागच्या वेळेला नरेंद्रजी मोदी यांनी खरोखर विकासाच्या बाबतीमध्ये भाषणं केली होती, पण यावेळेला तसं काही दिसत नाही. काँग्रेसने आणि जाहीरनामा दिला त्यामध्ये विकासाचा आयडॉल दिला होता. ह्यांना 2 महिन्यानंतर कळलं की आता हे जर केलं नाही तर आपलं काय खरं नाही. आणि म्हणून तुम्ही किती काय केलं पाटील साहेब तरी तुमचं पुनर्वसन अटळ आहे, किती काय केलं तरी तुमचं पुनर्वसन अटळ आहे आणि त्यामुळे तुम्ही इकडेच येणार आहे.
बोला बोला शिंदे साहेब, तुम्ही बोला,
हा, त्यामुळे माझी
तुम्ही बोला, ते तुमचा वेळ घालवतात, तुम्ही बोला, तुम्ही बोला ना.
नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की ह्या सर्व गोष्टीचा विचार करता असं किती जाहीर केलं तरी लोकांच्या मनामध्ये जो काय आधुनिक महाराष्ट्र, चव्हाण साहेबांच्या असलेला मंगल कलश घेतलेला स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्या महाराष्ट्राची जी व्याख्या होती तो महाराष्ट्र परत उभं करण्यासाठी परत एकदा आम्ही त्याच पद्धतीने विरोधी पक्ष नेते म्हणून आणि विरोधी पक्ष म्हणून आक्रमक राहू आणि या सरकारच्या चुकाच्या वाभाडे काढण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करू. आणि काही झालं तरी परत एकदा काही महिन्यानंतर परत चित्र महाराष्ट्राचं बदलेल आणि पुरोगामी महाराष्ट्राचा विजय होईल आणि महाविकास आघाडी यांनी किती केलं तरी परत सत्तेवर येईल. म्हणून या असलेल्या प्रस्तावाचा खरं म्हणतात हे दाखवलेलं हे जे आमिष आहे याला जनता भुलणार नाही असा या ठिकाणी विचार मांडून रजा घेतो. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर साहेब.
सभापती महोदय.
नाही.